राज्यमंत्री Yogesh kadam यांच्या वतीने माटवण पंचक्रोशी येथे आयोजित प्रीमियर लीग क्रिकेट महासंग्राम दोन हजार पंचवीस या भव्य स्पर्धेत राज्यमंत्री Yogesh kadam यांनी नुसती उपस्थिती दर्शवली नाही, केवळ शुभेच्छाच दिल्या नाहीत, तर स्वतः बॅटिंग करत मैदानात थेट सहभाग घेतला. त्यांचा हा सहभाग उपस्थितांसाठी प्रेरणादायी ठरला. तरुण खेळाडूंमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आणि परिसरात राज्यमंत्र्याची बॅटिंग बघण्यासाठी गर्दी जमली. कार्यक्रमात बोलताना मंत्री महोदय म्हणाले, क्रिकेट हा माझ्या हृदयाच्या अगदी जवळचा खेळ आहे. आज माटवणच्या मैदानात बॅट हातात घेताना कॉलेजच्या आठवणी ताजा झाल्या. आजच्या धकाधकीच्या जीवनात वेळ मिळत नाही, पण अजूनही मित्रांसोबत क्रिकेट खेळण्याचा आनंद घेतो. ते पुढे म्हणाले, क्रिकेट हा केवळ खेळ नाही, तर तो शिस्त, संघभावना आणि नेतृत्व गुण घडवणारे प्रभावी माध्यम आहे. स्थानिक पातळीवरील अशा स्पर्धा तरुण पिढीला प्रोत्साहित करतात आणि त्यांच्या व्यक्तिमत्व घडवण्यात मोठे योगदान देतात. मंत्री महोदयांनी सर्व खेळाडूंना यशाच्या दिशेने वाटचाल करण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या व क्रिकेट खेळण्याचा मनमुराद आनंद घेतला.